ही एक प्रेरणादायी गोष्ट आहे एका राजाची, ज्याचे राज्य खूप लहान होते आणि सैनिकही कमी होते. चला जाणून घेऊया तो राजा आपल्या राज्याचे रक्षण कसे करतो. Inspirational story in Marathi short story. एकदा एका लहानशा राज्याचा राजा, ज्याचे राज्य खूपच लहान होते आणि ज्याच्याकडे फारसे सैनिकही नव्हते, आपल्या राज्याच्या सुरक्षिततेबद्दल नेहमी चिंतित असायचा. त्याला सतत भीती वाटायची की कधी, कुठून त्याच्या राज्यावर हल्ला होईल. एके दिवशी तो जंगलाच्या मार्गाने आपल्या महालाकडे परत येत असताना त्याला एका मोठ्या झाडाखाली एक वृद्ध ज्ञानी पुरुष बसलेले दिसले. हे वृद्ध पुरुष गावातील सर्वांना सल्ला देत असत आणि सर्व गावकरी त्यांच्याकडून मार्गदर्शन घेत असत. राजा आपल्या घोड्यावरून खाली उतरतो आणि त्या वृद्ध व्यक्तीजवळ जाऊन म्हणतो, मला असा काही ताईत द्या जो मला वाईट काळातून वाचवू शकेल. हे ऐकून त्या वृद्धाने हलकसं हसत राजाकडे पाहिलं आणि शांतपणे म्हणाले, मी तुला असा काहीही ताईत देऊ शकत नाही जो तुला संकटांपासून पूर्णपणे वाचवेल. पण मी तुला असा ताईत देऊ शकतो जो तुझ्यावर भीषण संकट आली असतील, चारही बाजूंनी अंधार पसरलेला असेल आणि तुला कुठलाच मार्ग दिसत नसेल, तेव्हा तो ताईत उघडल्यावर तुला त्या संकटांशी लढण्याची ताकद मिळेल. पण लक्षात ठेव, हा ताईत सहजासहजी उघडायचा नाही. तो फक्त तेव्हाच उघड जेव्हा तुला वाटेल की आता सर्व मार्ग संपले आहे आणि संकटाशी दोन हात करणं हाच एकमेव उपाय आहे. मग हा ताईत तुला अशा शक्तीची जाणीव करून देईल जी तुझ्यात आधीपासूनच होती. राजा तो ताईत घेऊन तिथून निघून गेला. काही काळ लोटला आणि अचानक काही शत्रूंनी त्याच्या राज्यावर हल्ला केला. राजाला आधीच याची चाहूल होती की असा दिवस कधी ना कधी येणारच. राजाने आपल्या सैनिकांना तयार केलं, पण त्याच्याकडे पुरेसे सैनिक नव्हते. त्यामुळे ही लढाई त्याने गमावली. मात्र कसाबसा तो एका घोड्यावर बसून आपला जीव वाचवत तिथून पळून गेला. तो जंगलात एका गडद गुहेत जाऊन लपला. पण त्याचा पाठलाग करत शत्रूचे काही सैनिकही त्याच्या मागावर आले. आता राजा त्या गुहेत गुपचूप लपून बसला होता आणि बाहेरून त्याला सैनिकांच्या पावलांचे आवाज स्पष्ट ऐकू येत होते. आता राजाच्या हाती काहीच उरलं नव्हतं. सगळं काही संपलं होतं. तेव्हाच त्याच्या नजरेस त्या वृद्धाने दिलेला ताईत पडला. मोठ्या आशेने त्याने तो ताईत उघडला. आत एक चिठ्ठी होती ज्यावर लिहिलं होतं, हा काळही निघून जाईल. हे वाचून सुरुवातीला राजाला काही समजलं नाही. पण जेव्हा त्याने त्या ओळीचा नीट विचार केला, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मितरेषा उमटली. जणू त्याला कुठलातरी आधार मिळाल्यासारखं वाटलं. त्याने एक खोल श्वास घेतला, स्वतःला सावरलं आणि धैर्याने त्या सैनिकांना सामोरं गेला. त्याने शत्रूंचा मुकाबला केला आणि शिताफीने तिथून बचावून बाहेर पडला. यानंतर तो दुसऱ्या देशात गेला आणि तिथे पुन्हा एकदा आपल्या परिश्रमाने स्वतःचं साम्राज्य उभं केलं. मित्रांनो, हे ऐकायला जरी एक छोटीशी ओळ वाटत असली, हा काळही निघून जाईल, तरी त्यामध्ये खूप मोठा आणि खोल अर्थ लपलेला आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या मोठ्या संकटात अडकता, जीवनात अनेक अडचणी येतात, कर्जाचा भार वाढतो, तुमच्याकडे काम नसतं, तुम्ही खूप मेहनत करता पण यश काही मिळत नाही, तेव्हा ही ओळ स्वतःला म्हणून बघा. हा काळही निघून जाईल. तुमच्या मनाला शांती मिळेल आणि जाणवेल की कितीही मोठं संकट असलं, कितीही कठीण काळ असला, तरी तो कायमचा राहत नाही. आज परिस्थिती खराब असेल, पण उद्या ती नक्की बदलेल. आणि मगच तुम्हाला त्या संकटाचा सामना करण्याची खरी ताकद मिळेल. म्हणूनच म्हणतात, जेव्हा तुमचा चांगला काळ असेल तेव्हा कृतज्ञ राहा आणि जेव्हा वाईट काळ असेल तेव्हा संयम ठेवा. कारण वेळ बदलत राहते. सुख असो वा दुःख, ते कायमच्या राहत नाही. जीवन म्हणजेच चढउतारांचा खेळ. म्हणूनच कुठलाही वाईट काळ आला तरी स्वतःला आठवण करून द्या, हा काळही निघून जाईल. कारण वेळ चांगली असो किंवा वाईट, ती कधीच तशीच राहत नाही. काळ सतत बदलत राहतो. आणि खरं पाहायला गेलं तर जीवन म्हणजे सुखदुःखाचा संगम असतो. दुःख नसेल तर सुखाची खरी किंमत कधीच कळणार नाही आणि सुख नसेल तर जीवन जगण्याची उमेदही राहत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला या प्रेरणादायी कथेतून काय शिकायला मिळालं? कमेंट करून नक्की कळवा. नमो बुद्धाय.